तुम्ही बघू शकताय कडाकणी किती खुसखुशीत झालेत, अगदी हाताने दाबताच ते लगेच तुटतायत. याच्यावरून तुम्ही बघू शकता अगदी खुसखुशीत झालेली आहेत कडाकणी, अगदी बिस्किटासारखे. तर चला तर मग ह्याची रेसिपी बघूयात. कमी तेलकट आणि खुसखुशीत कडाकणी बनवण्यासाठी ही तुम्ही वाट्यांच्या प्रमाणात 2 वाटी मैदा घेतलाय. तुम्ही व्हिडिओत दाखवलेली जी वाटी बघताय तर त्या वाटीने 2 वाटी मैदा घेतलाय, तो चाळून घेऊयात व्यवस्थित. त्याच वाटीने 1 वाटी रवा घ्यायचा आहे आपल्याला. आता आपण थोडं साखरेचं पाणी करून घेणार आहे. साखर बुडेल इतपत पाणी गरम करून घ्यायचं, त्याचा पाक तयार करायचा नाही, जस्ट आपल्याला साखर त्यातली विरघळवून घ्यायची आहे. साखर विरघळते तोपर्यंत आपण जो रवा आहे तो थोडासा मिक्सरला फिरवून घेऊयात, म्हणजे त्याला बारीक असं टेक्स्चर येईल. जर तुमचा रवा बारीक असेल तर मिक्सरला नाही फिरवला तरी चालेल. आपण 1 वाटी रवा घेतलाय, तो एक मिक्सरला थोडासा फिरवून घेतलाय, बारीक असा म्हणजे स्मूथ होतो. 2 वाटी मैदा 1 वाटी रवा असं प्रमाण आहे. आता काय करायचं, जो आपण रवा घेतलाय ना तो दूध टाकून थोडासा 10 ते 15 मिनटं भिजत ठेवायचा. दूध चांगलं त्याच्यामध्ये मुरलं पाहिजे, दूध आणि रवा एकजीव झाले पाहिजेत तोपर्यंत हलवून घ्यायचं आणि 10 ते 15 मिनिटासाठी हे मिश्रण ठेवून द्यायचं. आपला दुधात रवा भिजतोय तोपर्यंत आपलं साखरेचं पाणी बनवून तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता रवाही छान असा मऊ भिजला गेलाय. तोपर्यंत आपण तूप गरम करून घ्या. तूप इथे मी 3 चमचे घेतले. तूप चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आणि जो मैदा चाळून घेतलाय आपण त्याच्यावरती तुपाचं कडकडीत हे मोहन घालून घ्यायचं. तूप सुरुवातीला गरम असतं त्यामुळं चमच्यानं ते मैद्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. अगदी मैदा आणि तूप एकजीव झालं पाहिजे. सगळं तूप त्या मैद्याला व्यवस्थित असं चोळून घ्यायचं. सगळ्या मैद्याला ते तूप लागलं पाहिजे असं व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तो तूप मैद्याला चोळून घ्यायचं. तुम्ही बघू शकता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे दोन्ही हाताने तो मैदा चोळून घ्यायचा, जेणेकरून सगळं आपण जे तूप टाकले ते त्या मैद्याला लागू शकतं.
ही प्रोसेस महत्त्वाची आहे. असं केल्याने काय होतं, जी कडाकणी आहेत ना तुमची ती तेलकट न होता अगदी खुसखुशीत होतात, कडक होत नाहीत. आता त्याच आपलं पीठ मैदा आणि तूप व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण वेलची पावडर घालून घेतली. तुम्ही बघू शकता त्याचं टेक्स्चर कसं आलं आहे. हाताने जरी गोळा केला तरी ते पीठ एकजीव होतं आहे. बाहेर पावसाचं प्रमाण बघू शकताय तुम्ही, सगळीकडेच हा पाऊस आहे. गेली 2-3 दिवस झाले खूपच पाऊस पडतोय. आता आपला रवाही व्यवस्थित भिजला गेलाय, अगदी एकजीव झालाय. तो रवा आता त्या मैद्याच्या मिश्रणात घालून घेऊयात आणि ते दोन्ही एकजीव करून घेऊयात. तुम्ही जर ती चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघायला भेटतील. आता हे पीठ सगळं व्यवस्थित मळून घेऊयात. आता ह्याच्यामध्ये आपल्याला जे आपण साखरेचं पाणी केलं आहे ना ते घालून घ्यायचं. जसं लागेल पाणी तसं घालायचं आणि थोडं थोडं करून हे पीठ मळून घ्यायचं. पाणी शक्यतो थंड झाल्यावरतीच वापरा, गरम पाणी वापरू नका. हे पाणी घालूया आता मिश्रणात आणि मिक्स करून घेऊया. आपलं पीठ इथं सॉफ्ट असं मळून झाले, ते एक आम्ही 15 ते 20 मिनिटासाठी ठेवून दिलं होतं, जेणेकरून रवा मैदा व्यवस्थित भिजले जातात. आता आपण कडाकणी बनवायला चालू करूयात. छोट्या आकाराच्या गोळ्या करून घ्यायच्या, जशी आपण पुरीला गोळी बनवून घेतो त्या साईजमध्ये तुम्हाला कडाकणी मोठी लहान कशी पाहिजे तशा त्या आकाराने गोळ्या बनवून घ्यायच्या. पीठ अगदी सॉफ्ट भिजलेलं असतं त्यामुळे गोळ्या अगदी इझिली बनतात, फार कष्ट त्याला लागत नाहीत. आणि पहिली देवाची कडाकणी करायची होती माळ बांधायला, त्याच्यासाठी अशी कोरून घेतलीत कडाकणी आणि त्याला एक होल करून घ्यायचं, जेणेकरून आपला दोरा त्याच्यातून जाऊ शकतो. या पद्धतीची आपण 7 कडाकणी बनवून घेतलेली होती. तुम्ही बघू शकता एकसारखी अशी कडाकणी सगळी बनवून घ्यायची, म्हणजे ते दिसताना छान दिसतं.
कडाकणी लाटताना पातळ लाटायची म्हणजे ते खुसखुशीत होतात, जाड लाटायची नाही. अगदी कडाकणी पारदर्शक झाली पाहिजे एवढी पातळ लाटून घ्यायची. आणि लाटताना जास्त पिठाचा वापर करायचा नाही. हलक्या हाताने व्यवस्थित गोल अशी कडाकणी लाटून घ्यायची म्हणजे ती तळल्यानंतर अजून खुसखुशीत होतात. तुम्ही बघू शकताय मी किती ट्रान्सपरंट लाटलेलं आहे. आणि आपल्याला एकसारखी करायची आहेत म्हणून आपण असं कोरून घेतोय. कोरून नाही घेतलं तरीही चालेल, तसंच ठेवलं तुम्ही तरीही चालेल. आता ही कडाकणी आपण तळून घेऊयात. ही कडाकणी तळून घेण्यासाठी इथं आता कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल जास्तही गरम नाही आणि जास्तही थंड नाही, मीडियम तेल तापलं की त्याच्यामध्ये कडाकणी सोडून घ्यायची. तेल जास्त तापल्यावरती कडाकणीचा कलर असा ब्राऊन होतो. अगदी पांढऱ्या शुभ्र कलरवरती आपल्याला न करपवता कडाकणी सगळी तळून घ्यायची आहेत. माझं तेल थोडंसं एक्स्ट्रा तापल्यामुळं माझ्या कडाकणी पहिलं करपलं गेलं. तुम्ही बघू शकता अशी गोल्डन अगदी गुलाबी रंगावरती कडाकणी तळून घ्यायची. आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे अगदी सहज ही कडाकणी तुटतात, खुसखुशीत होतात, जास्त गोड होत नाहीत, अगदी बिस्किटासारखी जी सगळ्यांना आवडतात लहानांपासून मोठ्यांपर्यंत. एकदा नक्की बनवा, तुम्हालाही नक्की आवडतील. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब, एक व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसह.